ज्योतिषशास्त्रामध्ये ना प्रत्येक स्थानाला महत्त्व आहे. 12 स्थानं आहेत. लग्न होण्यासाठी 2, 7, 11 ही स्थानं महत्त्वाची ठरतात. लग्नामध्ये काहीतरी अडचणी आल्या असतील, काहीतरी घटस्फोटापर्यंत प्रकरणं गेली असतील, तर लग्नाच्या बाबतीत 6, 8, 12 ही स्थानं अशुभ मानली जातात लग्नासाठी. पण हेच लग्नासाठी जे अशुभ मानलं जातं सहावं स्थान, ते सहावं स्थान नोकरीसाठी शुभ मानलं जातं. या सहाव्या स्थानापासून नोकरी मिळणार आहे किंवा कधी मिळणार आहे किंवा नोकरीत काय त्रास आहे, तो हे सहावं स्थान महत्त्वाचं मानलं जातं. आठवं स्थान लग्नासाठी अशुभ आहे, पण जे आपल्याला अनामत रक्कम मिळते, वडिलोपार्जित धन मिळतं, काही गुप्तधन वगैरे, अशा ज्या गोष्टी असतात की आपण विचार पण केलेला नसतो की आपल्याला एखादं आर्थिक लाभ होतो, तो या आठव्या स्थानातनं बघितलं जातं. प्रत्येक स्थान महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुठलं स्थान शुभ किंवा अशुभ असं मानता येणार नाही. प्रत्येकाची जागा ही महत्त्वाची आहे. तसंच दशेला पण महत्त्व आहे. प्रत्येक महादशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा प्रत्येक महत्त्वाची आहे. तसंच प्रत्येक नक्षत्राला सुद्धा महत्त्व आहे. 27 नक्षत्र आहेत. आता मेष रास धरली तर मेष राशीमध्ये अश्विनी, भरणी आणि कृतिका ही नक्षत्र येतात. कृतिकाचं पहिलं चरण मेष राशीत येतं, बाकीची 3 चरणं आहेत ती वृषभ राशीत येतात. त्यामुळे एखाद्याला विचारलं आपण तुझी कुठलं कुठलं नक्षत्र आहे, त्याने समजा सांगितलं आपल्याला कृतिका नक्षत्र आहे, तर फक्त कृतिका नक्षत्रातनं त्याची मेष रास असेल की वृषभ रास असेल हे आपल्याला सांगता येत नाही. मग त्याचं आपल्याला चरण बघावं लागेल. जर त्याचं पहिलं चरण असेल तर त्याची मेष रास येईल, जर शेवटची 3 चरणं असतील तर त्याची वृषभ रास येईल. असे प्रत्येक 27 नक्षत्र आहे, प्रत्येक नक्षत्राला सुद्धा महत्त्वाचं आहे.